हाय, नमस्कार सगळ्यांना. नमस्कार कर. शुभरात्र. तर चला, आईंनी मस्त अशी झणझणीत काय केलं आई ती मी ती <coughs> मस्त अशी टमाट्याची चटणी केली होय.
टमाटे चटणी की. हा.
<coughs> आपा म्हणत होतं काहीतरी चणचणीत कर. बटाटा केला सकाळी मी पण थोडा हे झालता सपक, म्हणजे त्याला मसाला मीठ पुरतं नसतं. आईने केलेलं कसं लय म्हणजे लय छान असतं. चिवडा कसं काय झालाय मग?
चांगला झालाय.
देताल का मला ही काय?
हा?
मला ही काय देताल का?
द्यायचं की.
<laughs> तर चला, <coughs> मस्त झालाय चिवडा. तुम्हाला चिवडा पण दाखवते. हिला घेऊन जावा की. होय हो. चला तर म्हणलं काढा छान असा व्हिडिओ. हो का, इकडे केली आहे आईनी मस्त अशी हो का टोमॅटोची चटणी भाजते आता ती. हो का. आणि आम्ही केला होता चिवडा. चिवडा बघा कसा हो का, आहे का छान असा चिवडा. इकडे एक पातेले पण ठेवले भरून झाकून मस्त असं कपड्याने. तर म्हणलं काढावं मस्त असा एक व्हिडिओ छान असा चिवडा. तर कुणाकुणाची चिवडा खायची इच्छा मला करा कमेंट आहे की आम्हाला पण खाऊ असं वाटतंय किंवा काय म्हणता मग आप्पा, चिवडा कसं काय झालाय?
एकदम मस्त.
बेस्ट झालाय होय. मी ना आप्पाने सकाळपासून दोन डिशा खायच्या झाल्या आमच्या होय, छोट्या छोट्या. आणि ह्यांनी पण आल्या खाल्ला, ही पण म्हणलं छान झालाय, आईंनी पण खाल्ला. तर कसं काय आई शिकल्या एवढ्या भारी चिवडा, का तुम्ही शिकवलाय?
नाही नाही, पहिलीपासून शिकली ती.
पहिल्यापासून. आणि खरंच आमच्या आईचं का नाही हुशार, चमचमीत झणझणीत असलं बेत भारी भारी असतात का नाही.
स्वयंपाकाला हुशार आहे लय.
लय म्हणजे लय. आता सकाळी बटाट्याची भाजी माझ्याकडून काय झाली, खरं सांगायला कशाची भीती होय. आम्हाला रविभाऊने शिकवलंयच, कधी खोटं बोलायचं नाही, खरंच बोलायचं, सत्य असेल ती. बटाट्याची भाजी केली ती मी, ती काय एवढी तिखट आणि मीठ त्याला कमी पडलं. आता पडलं तर पडलं. मग आपा म्हणलं सपक झाली भाजी आपण. मग आईला मी टोमॅटोची चटणी, टोमॅटो वगैरे चिरून दिलं आणि आईला म्हणलं आता तुम्ही टमाट्याची चटणी करा मस्त अशी झणझणीत, आम्हाला पण खायची आहे. तर आईने मस्त अशी टोमॅटोची चटणी केली आहे. तर तुम्ही सगळी जवळपास असता तर होय दिली असती भाजी ही होय, पण आता सगळी एक नाशिकला, एक दुबईला, एक इकडं, एक तिकडं, सगळीकडे लांब लांब आहेत. तर असू द्या, पण तुम्ही बघत जावा आणि मला सांगा कमेंट करून की ताई खरंच भाजी छान असतात, आम्हाला तर आवडतात, तुम्हाला आवडतात का नाही सांगा कमेंट करून. आणि बाय सगळ्यांना. आणि तुम्हाला चिवडा पण कसा वाटला कमेंट करा.